Nandgaon Manmad मार्गावर XUV आणि TUV या दोन चारचाकी वाहनांचा समोरासमोर झालेल्या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातातील इतर चार जण गंभीर जखमी झाल्याचे वृत्त आहे. स्थानिकांनी जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल केले असून हा अपघात एवढा गंभीर होता की दोन्ही गाड्यांचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे.
नांदगाव मनमाड रस्त्यावर हिरेनगर शिवारात हळद फॅक्टरीसमोर दोन कारचा समोरासमोर धडक झालेली आहे. ह्या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर चार जण गंभीर जखमी झालेले आहेत. अपघातग्रस्ताच्या मदतीसाठी स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत स्थानिक रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेले आहे.